जत तालुका खोजनवाडी पंचायत समिती गणाचे खमके नेते आणि खोजनवाडी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच महेश संती यांनी आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत हा निर्णय घेण्यात आला आहे. महेश संती यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे मुख्य कारण म्हणजे माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचे जनसामान्यामध्ये असलेला संपर्क आणि त्यांनी आजवर केलेल्या सर्वांगीण विकासाचे कार्य. यावेळी महेश संती म्हणाले की आजच्या राजकीय परिस्थितीत सर्वसामान्यांचे प्रश्न पोटतिडकीने सोडवणारे आणि विकासाची स्पष्टता असलेले नेतृत्व विक्रमसिंह सावंत यांच्याकडेच आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करून खोजनवाडी गट आणि परिसराच्या विकासाला नवी दिशा देण्याचा आमचा संकल्प आहे, असे मत व्यक्त करण्यात आले. काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. याप्रसंगी खोजनवाडी गावाचे काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी श्री अप्पाराया बिरादार, सुजयनाना शिंदे, मारुती पवार, रामचंद्र सरगर आणि पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी महेश संती आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे पक्षात सहर्ष स्वागत केले आणि म्हणाले, महेश संती यांच्यासारख्या तरुणामध्ये लोकप्रिय आणि प्रशासकीय कामाचा अनुभव असलेला नेता पक्षात आल्यामुळे खोजनवाडी गटामध्ये काँग्रेस पक्षाची ताकद वाढ वाढ होईल. यापुढे संती यांच्या नेतृत्वाखाली आम्ही विकासाच्या कामाला अधिक गती देऊ. हा प्रवेश म्हणजे काँग्रेस पक्षाचे बळ या परिसरामध्ये वाढल्याची स्पष्टता आहे.